प्रत्येकाची स्किन मॅडम वेगळी असते. काही लोकांची ऑइली असते, काही लोकांची ड्राय असते. तर मग स्किनप्रमाणेच फेस वॉश चूज केला पाहिजे, की इन जनरल कोणतं पण फेस वॉश चालतो?
येस. जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही cream base face wash use करू शकता आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही gel base face wash use करू शकता.
हं.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते यूज करू शकता.
ओके. आणि समजा पिंपल्स आलेत, त्यानंतर काय म्हणजे काय केलं पाहिजे? डॉक्टरला कन्सल्ट केलं पाहिजे, की कारण बऱ्याच वेळा काय होतं, पिंपल्स आल्यानंतर लोकं ते फोडतात वगैरे, त्याच्यानंतर त्याचे डाग्स वगैरे राहतात.
डार्क्स.
तर मग त्याच्यावरती काय उपचार आहेत?
बरेचदा पिंपल्स आल्यानंतर पहिल्यांदा तर घरगुती उपाय ट्राय केले जातात.
हं.
तर ते झाल्यानंतर मग लास्ट ऑप्शन राहतो तो डॉक्टरकडे.
बरोबर.
पण मी तर सांगेल की फर्स्ट तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करा, जेणेकरून तुमची लवकरात लवकर स्किन केअर स्टार्ट होईल आणि पिंपल्स आटोक्यात येऊन पिगमेंटेशन पुढे त्याचे होणार नाही. त्यामुळे फर्स्ट कन्सल्ट तर डॉक्टरांना केलं पाहिजे. Then doctor suggest करतात फेस वॉश कुठला यूज करायचा, तुमचं रुटीन काय असलं पाहिजे किंवा कुठलं सीरम यूज करायचं, क्रीम कुठली यूज करायची, then sunscreen कुठली यूज करायची, त्याच्याप्रमाणेच स्किन केअर केलं पाहिजे.
ओके. मेकअपमुळे पिंपल्स येतात का?
हो, बरेचदा आपण डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड प्रॉडक्ट्स नाही यूज करत.
बरोबर.
म्हणजे खूप कॉस्टली जातात म्हणून आपण ते हलके वगैरे प्रॉडक्ट्स यूज करतो.
हं. हो, हो.
तर त्याच्यामुळे पण पिंपल्स येतात. प्लस त्याच्यामुळे ड्राय स्किन होऊन आपण मॉइश्चरायझर अव्हॉइड करतो.
हं. ओके.
फाउंडेशन वगैरे लावलं तर तेही व्यवस्थित क्वालिटीचंच घेऊन केलं पाहिजे.
बरोबर. आता मॅडम.